नमस्कार. भाषण कसे करावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचा सुद्धा विश्लेषण आपण करूया. तर पुढील मुद्दा आहे कर्तव्य, क्षमता, जबाबदारपणा. भाषण करणारा हा कर्तव्यशील असला पाहिजे. भाषण करणाऱ्याने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, त्याने आपलं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे. समाजाबद्दलचं, लोकांबद्दलचं, देशाबद्दलचं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे. जर तो कर्तव्य पूर्ण करणारा असेल या जबाबदार असेल तरच तो एक उच्च भाषणकार, व्याख्यानकार या वक्ता बनू शकतो. म्हणून भाषण करणारा हा जबाबदार असला पाहिजे, कर्तव्यशील असला पाहिजे, कर्तव्याचं पालन करणारा असला पाहिजे, जबाबदारीचं पालन करणारा असला पाहिजे, तरच त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, छान होईल, रंगमय होईल. नुसतं बोलता आलं म्हणून तो वक्ता नाही झाला, तर त्यास कर्तव्याचं पालन सुद्धा करता आलं पाहिजे. त्याचं कर्तव्य काय आहे हे त्यास समजलं पाहिजे, कळालं पाहिजे. म्हणून तोच भाषणकार या व्याख्यानकार बनू शकतो, या श्रेष्ठ, उत्तम, दर्जेदार भाषणकार या वक्ता तोच बनू शकतो जो आपल्या कर्तव्याचं पालन करतो, व्यवस्थितपणे, पदशीरपणे, नीटनेटकेपणे कर्तव्याचं पालन करतो, तोच प्रभावी वक्ता या उत्कृष्ट वक्ता बनू शकतो. म्हणून भाषण करणाऱ्याने आपलं कर्तव्याचं पालन केलं पाहिजे, आपलं कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे, सर्वांबद्दलचं कर्तव्य त्याने पूर्ण केलं पाहिजे. आपल्या भाषणातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या मतातून, आपल्या विचारातून त्याने लोकांना एक नवा संदेश दिला पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे. लोकांचं हित व्हावं, समाजाचं हित व्हावं, देशाचं हित व्हावं, लोकांच्या मनाचं समाधान व्हावं, त्यांनाही कर्तव्याची जाणीव व्हावी, त्यांनाही जबाबदारीची जाणीव व्हावी, त्यांना त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या अस्मिताची जाणीव व्हावी, त्यांचं अस्तित्व जागे व्हावं.
यांचंही कल्याण व्हावं, हित व्हावं, यासाठी सुद्धा भाषणकाराने झटलं पाहिजे, राबलं पाहिजे आणि त्या प्रकारचं भाष्य त्याने केलं पाहिजे, त्या प्रकारचे विचार त्याने मांडले पाहिजे. म्हणून भाषणकाराने एक प्रकारची समाजसुधारणाही केली पाहिजे. नुसतं बोलून दाखवणं म्हणजे उत्कृष्ट भाषणकार नव्हे, या फक्त मत मांडणे, विचार मांडणे, स्वार्थ साधणे, या पैशासाठी भाषण करणे म्हणजे तो श्रेष्ठ वक्ता नसतो, भाषणकार नसतो, या व्याख्यानकार नसतो. म्हणून श्रेष्ठ, दर्जेदार, उत्तम, लायक, उत्कृष्ट भाषणकार बनण्यासाठी, या व्याख्यानकार बनण्यासाठी, या प्रभावी वक्ता बनण्यासाठी भाषणकाराने आपल्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे. त्यानेही त्याची जबाबदारी पूर्ण केली पाहिजे, त्याने त्याचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे, तरच तो उत्कृष्ट भाषणकार ठरेल. त्याने आपली जबाबदारी काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, त्याने ओळखून हे पार पाडलं पाहिजे, पूर्ण केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, प्रत्येक बाबतीत तो जबाबदार असला पाहिजे. म्हणजे त्याने आपली जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडली पाहिजे. आपल्या श्रोत्यांबद्दलची, समाजाबद्दलची, या देशाबद्दलची जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे आणि त्याला जबाबदारी आणि कर्तव्य याचं मूल्य त्यानं जाणलं पाहिजे, याचं महत्त्व त्यानं जाणलं पाहिजे. कारण जबाबदारी कर्तव्य पार पाडल्याशिवाय, या पूर्ण केल्याशिवाय तो उत्कृष्ट भाषांकार कसा बनेल? म्हणून प्रथम त्याने आपली जबाबदारी आणि कर्तव्य नीटपणे, व्यवस्थितपणे पार पाडले पाहिजे, तरच तो उत्कृष्ट भाषणकार बनेल. म्हणून जबाबदारी पूर्ण करणे, जबाबदारी पार पाडणे, एक जबाबदार नागरिक बनणे, एक जबाबदार वक्ता बनणे, एक जबाबदार भाषणकार बनणे, यामुळे त्याचं नाव होईल, यामुळे त्याचं सर्वत्र नाव गाजेल आणि याचा फायदाही लोकांना होईल.
तो जर जबाबदारीने वागला, त्याने जर आपलं कर्तव्य पूर्ण केलं तर याची त्याची शिकवणही लोक घेतील आणि दुसऱ्या लोकांनाही आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य पूर्ण करण्याचं पूर्ण करण्याचं ज्ञान, मार्गदर्शन मिळेल आणि तेही आपली जबाबदारी आणि कर्तव्य पूर्ण करतील. म्हणून भाषणकाराने आपल्या उत्कृष्ट भाषणातून, आपल्या दर्जेदार भाषणातून कर्तव्य आणि जबाबदारीचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, मूल्य पटवून दिलं पाहिजे. कर्तव्य आणि जबाबदारी यावर त्यांना भाष्य केलं पाहिजे, दर्जेदार उत्तम भाष्य केलं पाहिजे. कर्तव्य जबाबदारीचं महत्त्व लोकांना त्याने लोकांना पटवून ते त्याला देता आलं पाहिजे. म्हणून कर्तव्य आणि जबाबदारी ही फार महत्त्वाची आहे. आपल्या परिवारात आपल्या परिवाराची जबाबदारी, समाजाची जबाबदारी, सर्व बाबतची जबाबदारी त्यांनी पूर्ण करायला पाहिजे आणि कर्तव्य आणि जबाबदारी याचं महत्त्वसुद्धा त्यांनी पटवून द्यायला पाहिजे. म्हणून कर्तव्य आणि जबाबदारी ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याने त्या मांडल्या पाहिजे. क्षमता. भाषणकाराकडे आपले विचार, आपलं मत या श्रोत्यांपुढे, या जनतेपुढे, हजारो लाखो लोकांसमोर मांडण्याची क्षमता असली पाहिजे, कुवत असली पाहिजे. तो त्या तो दर्जा त्याच्याकडे असला पाहिजे. त्याला जे काही बोलायचे, त्याला जे काही सांगायचे, त्याला जे काही पटवून द्यायचे, ज्या विषयावर त्याला बोलायचे, त्या सर्व बाबतची त्या सर्व बाबतचं ज्ञान त्याच्याकडे असलं पाहिजे. त्या सर्व बाबतीत तो पारंगत असला पाहिजे, त्याची कुवत असली पाहिजे, त्याची क्षमता असली पाहिजे, त्याला लोकांना पटवून देता आलं पाहिजे, तर तो उत्कृष्ट भाषणकार बनेल. म्हणून म्हणून त्याच्याकडे योग्य ती क्षमता असली पाहिजे, कुवत असलं पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे, त्याच्या स्वतःवर त्याला विश्वास असला पाहिजे, त्याचं मन त्याचे नियंत्रणित असलं पाहिजे, नियंत्रणात असलं पाहिजे, त्याने भान ठेवलं पाहिजे आणि व्यवस्थितपणा पद्धतशीरपणा ठेवला पाहिजे. म्हणजे सर्व बाबतीत, सर्व गोष्टीच्या बाबतीत त्याची क्षमता असली पाहिजे. जर त्याची कुवतच नाही, त्याची क्षमताच नाही, तर तो भाष्य कसं करू शकेल? या हजारो लाख लाखो लोकांसमोर कसं बोलू शकेल? म्हणून त्याची त्याच्याजवळ क्षमता मोठ्या प्रमाणात असली पाहिजे, कुवत त्याची असली पाहिजे. त्याच्या मनात कोणतीही ढवळाढवळ असू नये, त्याच्या मनात कोणताही संभ्रम असू नये, त्याच्या मनात कोणताही गैरसमज असू नये, संकुचितपणा असू नये, या भय भीती असू नये. तर त्याने परखडपणे, स्पष्टपणे आपलं मत, आपले विचार लोकांसमोर मांडले पाहिजे. परखडपणे तो बोलला पाहिजे. म्हणून परखडपणे, स्पष्टपणे बोलण्याची क्षमता भाषणकाराकडे असली पाहिजे. आपले विचार, आपलं मत लोकांना पटवून देण्याची, त्यांना आपल्याकडे वळवण्याची क्षमता भाषणकाराकडे असली पाहिजे. स्पर्धेमध्ये तो टिकला पाहिजे. तो सर्वांचा लाडका बनला पाहिजे. त्याचे विचार, त्याचं मत लोकांना पट